परशी पुसायला लागली बघा. मम्मी नको नको म्हणत होती, पण मी मम्मीला म्हणलं क- करते असू दे, मला पे माझा अभ्यास झालाय म्हणलं मी करते, तुला मदत करू लागते. मम्मी नको नको म्हणत होती, पण मी मीच फडकं आणलं तिच्याकडून हातात ओढून आणि फरशी पुसते बघा. आता आता फरशी अशी पुसते एक एक लाईन बघा.
चांगली पोस.
बरोबर. मला बी येते का बघा. अं, तुम्ही कमेंट मध्ये सांगा मला हे आली का फरशी पुसायला बघा. चिटकून बसलेला हाताने नकाने काढते बघा. नका नाही ती कापली ती का आजच. बघा आता फडक पिटी बघा. आता दुसऱ्या लाईनला जाते बघा.
बापराव काय बापराव काय म्हणतंय कराट कराट काय म्हणतंय?
काय दुखतंय त्याचं
दुखतंय का? आता आता बरं होत आलं या.
खेळताना अं, त्याला लागलं दुखाला.
होय, लगा लागू देऊ नका लागा त्याला लागा.
खेळू नको खेळू नको म्हणते तर खेळतंय.
तुला मनात ध्यान येत नाही का?
ते खेळतंय.
तीच कळतंय.
नको म्हणल्यावर खेळतंय. म्हणतंय काय होत नाही मला.
होय, अक्का बरं वाटतंय का? आणि त्या
आणि ते बसले पेरू खात.
मग मी काय करते पाठीमाग?
भांडी घासती या.
भांडी घासते.
हम्म. आजी आजीला म्हणून घासू देत नव्हती, आजी घासू लागते तिला.
होय,
हम्म, नको नको म्हटलं तर अं, असू दे म्हणते.
आम्हाला आज सकाळची शाळा होती बघा, अं, सातला बसली आणि नऊला सुटली. आज मीटिंग होती सरांची म्हणून लवकर सुटली. आणि आम्हाला आज गणवेश भेटलं बघा. आज कुठल्या शाळेतच आला नव्हतं, तिचं नावच नाही, अं, ती आलीच नव्हती आज शाळेत. फक्त आम्ही दोघीच गेलो.
आजारी आमचा आका. पडलं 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 पडलं.
पडलं नाही वरी माझी.
उडी मारली वाऱ्यान बेल्ट काढते का?
हम्म.
अरे कुठं चाललं तकडं ना?
ती तसं म्हणलं का नडतं या.
मम्मीला सांगायला.
अरे शांडे लावून ठेवतोय बे. लगा लगा घरात ठेवते काय? <laughs>
कोणतर नेलं म्हणून.
आता रे, ते पण काढून ठेवते का आता पायातलं?
तिला वाटतंय पाऊस आला या.
पाऊस आला या आता उन्हाळ्याचा कुठला पाऊस आणायचा ग?
हम्म.
राहू दे आणते, राहू दे ठेवतो.
चालली ती मग.
आता मम्मी
पुढच्या व्हिडिओत पुढच्या व्हिडिओत भेटूया. Bye bye.
त्यापर्यंत Bye.
Bye.